नमस्कार, मी bheemrav kadale Patil. आपण बघताय BKP 24 Marathi. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, 26 जानेवारी या दिवशी आपल्या देशाला भारतीय संविधान दिलं. त्या संविधान समितीचे जे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज देशाला संविधान लाभलं म्हणून 26 जानेवारीचा दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर 15 ऑगस्ट 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि नेमकं 6 महिन्यांनी पुन्हा आपल्या देशाला संविधान मिळालं आणि त्या संविधानाच्या आधारे आपला देश सुरू झाला, म्हणून 26 जानेवारी साजरी केली जाते. परंतु मित्रांनो, झालंय असं की 26 जानेवारी दिवशीच जी साजरी करतोय आपण ती देशाला संविधान दिलं म्हणून, आणि संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं मिळालं. तर याच विषयाची चर्चा आज आपण घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आहे. चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं. भारतीय संविधान समितीचे ते अध्यक्ष होते आणि 26 जानेवारीला ते संविधान देशाला सुपूर्द केले. देशाच्या राष्ट्रपती पंतप्रधानांकडे ते सुपूर्द केलं. त्यामुळं तेव्हापासून 26 जानेवारीचा दिवस साजरा होतो. आणि ह्या 26 जानेवारीच्या दिवशी आपण प्रत्येक शाळेमध्ये, जिल्हाधिकारी कार्यालय, सगळ्या सरकारी कार्यालयांमध्ये 26 जानेवारीचा उत्सव साजरा करत असतो. आणि हा उत्सव साजरा करत असताना प्रथमतः आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत असतो. शिवाजी महाराज, शाहू महाराज ह्या सगळ्या महापुरुषांची नावं घेत असतो. परंतु काही जातीयवादी ज्या शक्ती आहेत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुसण्याचा प्रयत्न करतात. परंतु ते जोपर्यंत विश्वचंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे पुसलं जाणार नाही असंही चित्र आहे. परंतु काही धर्मांध शक्ती ज्या आहेत या जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामोल्लेख करणं टाळतात. जसं बारामती नगरपालिका ही अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, शरद पवार देशाचे नेते आहेत. म्हणजे एकाच घरात 6-7 आमदार खासदार आहेत. यांच्याच तालुक्यामध्ये नगरपालिकेमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामोल्लेख आणि फोटो जाणीवपूर्वक तिथल्या नगराध्यक्ष सातव आणि तो तिथला कार्यकारी अधिकारी यांनी टाळलं. त्यांना सुद्धा प्रश्न विचारला लोकांनी. असंच काहीस आता हे तर नगराध्यक्ष हे आहेत, हे जातीवादीच लोक आहेत. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यामध्ये तर दस्तूर खुद्द नाशिकचे पालकमंत्री Girish Mahajan यांनी भल्या मोठ्या कार्यक्रमामध्ये एकदा सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही, नामोल्लेख टाळला. म्हणजे जातीवाद हा कसा नसा नसामध्ये रुजलेला असतो ते ह्याच्यातून उत्तम उदाहरण आहे. आणि सत्तेसाठी किती लाचार असावं ते सुद्धा काही लोकांकडनं प्रेरित असतं की सत्तेसाठी लाचार होऊन कसं पक्ष बदलले जातात. जसं अजितदादा असतील किंवा हे राष्ट्रवादी काँग्रेस सगळीच असेल किंवा जे पक्ष सोडून आपली विचारधारा सोडून भारतीय जनता पक्षामध्ये गेले हे सुद्धा आपण पाहिलं असेल. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाशिक या ठिकाणी गिरीश महाजनांच्या कार्यक्रमामध्ये जाणीवपूर्वक नामोल्लेख टाळला. गिरीश महाजनांनी सगळ्या महापुरुषांची घोषणा दिली, म्हणजे दोन तीनच महापुरुष, शिवाजी महाराजांचा, पुन्हा भाजपचा, RSSचा ह्यांच्या घोषणाबाजी केल्या, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाणीवपूर्वक नामोल्लेख टाळला. आंबेडकरांच्या बाबतीत त्यांनी घोषणा दिली नाही. तर यामुळं तिथं जे कर्तव्यावर असलेल्या ज्या महिला वनसंरक्षक माधवी जाधव म्हणून आहेत, ह्या चांगल्याच संतापल्या आणि त्यांनी गिरीश महाजनांना जाब विचारला की तुमच्या डोक्यामध्ये एवढा जातीवाद कसा भरलेला आहे, म्हणजे सडक्या मेंदूचे कसे तुम्ही एवढे झालेले आहेत, असं तिनं प्रश्न विचारला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाम उल्लेख तुम्ही घेण्यासाठी का टाळला असा प्रश्न विचारला आणि त्यानं मोठ्या मोठ्याने घोषणा दिल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अशा पद्धतीनं तिनं घोषणाबाजी केली. आता त्याचा व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आहे, तो सुद्धा आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं म्हणजे हे जे जातीवादी धर्मांध शक्ती आहेत हे महापुरुषांची नावं मिटवण्याचा प्रकार कसा करतात. आता आपण सुरुवातीला पहिल्यांदा बारामतीचं बघूया. हे बघा,
जे प्रथेप्रमाणे जे मांडलं होतं ते केलं.
तसं नाही, तसं नाही. बाबासाहेबांचा फोटो राव, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं.
आपण की आपण
शेठ, तसं नाही ना राव, बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि बाबासाहेबांना तुम्ही नाकारता म्हणल्यावर अवघड आहे ना. हा.
नाही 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 नाही.
हे बघा, आपण हे
नाही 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 नाही. तुम्हाला घे म्हणले तरी तुम्ही लावलं नाही.
प्रशासनाने मांडलं होतं.
प्रशासनाने मांडलं होतं का? होय भुसे साहेब, बाबासाहेबांचा फोटो का लावला नव्हता आपल्या नगरपालिकेत?
कन्व्हेन्शन नुसार असतो.
महात्मा गांधींचा कन्व्हेन्शन नुसार होता का? त्याचं काय गॅजेट आहे का? हा, मग काय लावलं नाही तुम्ही बाबासाहेबांचा फोटो? माहिती नव्हतं तर लावला का नाही सांगा की. लाईव्ह चालू आहे, सोशल मीडिया लाईव्ह चालू आहे, सांगा की.
माहिती घेतो.
संविधान दिनाच्या म्हणजे 26 जानेवारीला चालतं का हे तरी सांगा. तुम्ही मुख्य अधिकारी आहे, सीओ आहे, तुम्ही कसं काय बाबासाहेबांचा फोटो ना करू शकता सांगा की.
मी माहिती घेतो.
होय सचिन शेठ, सांगा की बाबासाहेबांचा फोटो का नाकारला?
मी आपण प्रशासनाने जे काय केलं होतं
अहो, प्रशासनाला मला सांगा की महात्मा गांधींचा फोटो लावला होता, त्याचं गॅजेट आहे का? महात्मा गांधींचं गॅजेट आहे का शिवसाहेब? हो.
हा,
हे बघा.
बाबासाहेबांचा फोटो का नाही लावला?
आता
नाही ना, ते करूच की आपण, ते करू की.
हे आपण पाहिलं की बारामतीतलं आणि आता आपण नाशिक मधलं सुद्धा बघू. बघा
तो संविधानाला कारणीभूत आहे. त्याला तुम्ही संपवायला निघाला. तुम्ही सुद्धा संविधानाकडे आहात. पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानाकडे आहे. बाबासाहेबांचं नाव तो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाला.
बघा,
पालकमंत्र्यांची सार्वजनिक ठीक आहे मॅडम, माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांची त्यांची ही चूक पत्रात घ्यावी.
हे आपण पाहिलं की कशा पद्धतीनं या महिलेचा उद्रेक झाला आणि यानंतर मात्र गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया बघा.
संघाच्या मुशीत वाढलेला ते मला माहित आहे काय.
संघाच्या मुशीत वाढलेला,
आणि मग मला असं वाटतं की सगळ्यात मोठा पुढाकार घेणारा माणूस मी. आमच्या गावामध्ये जामनेरमध्ये एवढा मोठा शहर आहे, एकही पुतळा नव्हता.
जामनेरमध्ये पुतळा बसवला असं सांगतात, खोटं नाटं.
गेल्या.
आता मग हे आपण बघू शकतो की कशा पद्धतीने हा जातीवाद वाढवण्याचं काम हे मंडळी करत असतात. म्हणजे ह्या मंडळीच्या राजकारणी लोकांच्या, म्हणजे हे जे भारतीय जनता पक्ष आणि RSS संघटन जे आहे हे कशा पद्धतीनं महापुरुषांचं नामोल्लेख मिटवायला चाललेले आहेत हे सुद्धा आपण दिसतंय. आता गिरीश महाजन यांचं भाषण सुरू होतं आणि वारंवार ते इतर महापुरुषांची नावं घेतली, इतर लोकांची नावं घेतली, परंतु जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामोल्लेख घेताना त्यांनी टाळला आणि यामुळं इथल्या महिला वनसंरक्षक माधवी जाधव यांनी मात्र चांगलाच पवित्रा घेतला आणि या गिरीश महाजनांना माफी मागण्यासाठी बोलायला लागल्या की माफी मागावी गिरीश महाजनांनी, पालकमंत्र्यांनी फार मोठी चूक केलेली आहे, त्यांनी माफी मागावी असं सांगण्यात आलं. आणि त्यांनी म्हटलं की मला सस्पेंड केलं तरी चालेल, मी माती काम करल, मी कुठलंही काम करल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओळख मी पुसू देणार नाही. हे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संपवायला निघालेले आहेत. आज ज्या महिला आहेत, हिंदू कोड बिल असेल किंवा काय असेल, आज जी मी नोकरीत आहे ही सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे असं सुद्धा या महिलेनं म्हटलं गेलं. आता भारत माता की जय म्हटलं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या गेल्या, वंदे मातरम दिलं गेलं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत गिरीश महाजनांनी एकही शब्द उच्चारलेला नाही.
बघा, आता त्यानंतर उद्धव ठाकरे गट असतील किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्याच नेत्यांनी या लोकांवरती टीका टिप्पणी केली. तसंच या महिलेनं म्हणजे ज्या जाधव आहेत त्यांनी गिरीश महाजनावर ॲट्रॉसिटी दाखल करावी अशी सुद्धा मागणी केली. आणि लक्ष्मण हाके यांनी तर थेट गिरीश महाजनच्या राजीनाम्याची मागणी केली. आता हे सगळं घडलं, पोलिसांनी मात्र मिटवामिटवी करण्याचा प्रयत्न केला. जाऊ द्या मॅडम, झालं मॅडम असं करत पोलिसांनी ते प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आणि या माधवी जाधव या मॅडमला पोलिसांच्या गाडीमध्ये त्यांनी बसवून नेलं आणि पुन्हा सोडून दिलं. परंतु जाती द्वेष किती आहे ह्या लोकांच्या मनात हे मात्र या गोष्टीवरून आपल्याला दिसतं की जातीवाद काय असतो ते ह्या अशा भंकस लोकांपासून शिकायला म्हणजे शिकावं असंच एकंदरीत दिसतंय की कशा पद्धतीनं जातीवाद वाढला गेलेला आहे देशामध्ये. अगदी सडक्या मेंदूंमध्ये ह्यांच्या कसं गोबर भरलं गेलेलं आहे की महापुरुषांचा नामोल्लेख सुद्धा घेणं टाळलं जातंय. आणि ते त्यांनी संविधान लिहिलेलं त्या संविधानाच्या दिवशी सुद्धा असे प्रकार जर घडत असतील तर नेमकं देशाची लोकशाही चालली कुठल्या वळणावरती हेच या गोष्टीतून आपल्याला दिसतंय. तर या ज्या माधवी जाधव आहेत अशा महिलांना सेल्यूटच केला पाहिजे, कारण की सरकारमध्ये नोकरी करत असताना त्याच सरकारच्या विरोधात भूमिका घेणं म्हणजे ही खरंच धाडसाची बाब आहे असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेतसह मी bheemrao kadale Patil.